हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल Kiiraan's Rasoiमध्ये स्वागत आहे. चला तर मग आज आपण दोडक्याची भाजी म्हणजे मूगडाळ घालून दोडक्याची भाजी कशी करायची हे बघूयात. इथे मी 2 dodke घेतलेले आहेत आणि ते दोडक्यांची मी काय केले की सालं काढून घेतली आहेत वरची, म्हणजे थोडी थोडी सालं काढून घ्या, चांगल्या प्रकारे धुवून सालं काढून घ्या आणि त्याचे बारीक बारीक पीस करतोय. आता ह्या 2 दोडक्यांचे मी बारीक पीस करून घेतलेले आहेत. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता एक 3 चमचे तेल टाकते. आता तेल गरम झाल्यावर त्यात मी 1 चमचा मोहरी टाकते. आता मोहरी तडतडल्यानंतर त्यात मी 1 चमचा जिरा टाकला आहे. आता जे आपण दोडक्यांचे बारीक पीस केलेत ते आपण इथे टाकूयात. आता हे तेलामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ आपण. एक 2 मिनटं परतत राहा. चांगल्या प्रकारे तेलामध्ये थोडंसं त्याला शिजू देत. आता 2 मिनटं परतल्यानंतर मी त्यामध्ये एक 2 मूठ मूगडाळ टाकते. मूगडाळ तुमच्याप्रमाणे आवडीप्रमाणे टाका. शक्यतो मूगडाळ जेवढी जास्त असेल तेवढी चांगली लागते. मूगडाळ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. आता इथे मी एक 2 चमचे लाल तिखट आणि एक अर्धा चमचा हळद टाकली आहे. 1 चमचा धने जिरे पूड व 1 चमचा मी काश्मीरी लाल मिर्च टाकते. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. चवीनुसार मीठ टाकूया. आता 2 मिनटं मी अशीच ती वाफेवर शिजवते. थोडंसं हलवत राहा. आता इथे मी एक 2 ग्लास पाणी टाकते. आपण मूगडाळ घातली आहे त्यामुळे मूगडाळ शिजण्यासाठी पाण्याची गरज आहे, त्यासाठी इथे 2 ग्लास पाणी लागेलच. आता इथे मी एक झाकण ठेवून ह्याला एक 7-8 मिनटं आपण शिजवून देऊयात. 7-8 मिनटात भाजी चांगल्या प्रकारे शिजेल. हे बघा, एक 7 ते 8 मिनटं झाली आहेत, भाजी चांगल्या प्रकारे शिजली आहे आपली. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये मी ही भाजी काढून घेते. ही भाजी अगदी साधी सोपी भाजी आहे. ह्याच्यासाठी मला कांद्याची गरज नाही लागली, टोमॅटो नाही लागला किंवा कुठल्याच ह्याचा गरज नाही आहे. फक्त मूगडाळ घालून मी भाजी केली आहे, तरी पण अतिशय सुंदर लागते. नक्की ट्राय करा व मला कळवा. Thank you.